नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपल्या बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं असं एक नोटिफिकेशन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ती जाहिरात आहे S B I clerical दोन हजार पंचवीस या परीक्षेची. जबरदस्त वॅकन्सीज आहेत मित्रांनो, पाच हजार एकशे ऐंशी इतक्या वॅकन्सीज आहेत आणि एस बी आयमध्ये नोकरी करण्याचं बऱ्याच उमेदवारांचं, परीक्षेची तयारी करणाऱ्या, बँकेच्या परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचं हे स्वप्न असतं की एस बी आयमध्ये आपल्याला जॉब मिळायला पाहिजे, नोकरी मिळायला पाहिजे. आणि हे स्वप्न सत्यात तुमचं मित्रांनो उतरणार आहे, कारण हे नोटिफिकेशन आउट झालेलं आहे. आज या व्हिडिओमध्ये या संपूर्ण नोटिफिकेशनबद्दलची माहिती मी तुम्हाला देणार आहे की एक्झाम पॅटर्न काय आहे, काय चेंज झालंय का, त्याच्यानंतर इलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये जे वय आहे त्या वयाची अट नेमकी काय असणार आहे, कोणत्या तारखेपर्यंत वय कन्सिडर होणार आहे, क्वालिफिकेशनची पण तारीख नेमकी कोणती आहे आणि एल पी टी टेस्टमध्ये जे वर्बल, सब्जेक्टिव्ह आणि ऑब्जेक्टिव्ह असा जो जो पॅटर्न यावेळेस नवीन बघायला मिळतो तो नेमका काय आणि एल पी टी टेस्ट कोणाला द्यावी लागणार आहे, या सगळ्यांची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, चला सुरू करूया. बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर बोर्डेज करिअर अकॅडमीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत हा शेअर करायला विसरू नका. लाईक करा आणि शेवटपर्यंत नीट बघा, ऐका, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा जर काही डाऊट्स असतील तर. चला सुरू करूयात मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि ही जी जाहिरात आलेली आहे या जाहिरातीतल्या महाराष्ट्रातल्या ज्या जागा आहेत किंवा ज्या स्टेटमधनं तुम्ही अप्लाय करणार आहात त्यातली एक जागा तुम्हाला पाहिजे मित्रांनो. यासाठीची सोळा ऑगस्टपासून offline batch, purely offline batch, इव्हिनिंगची batch ही मित्रांनो असणार आहे. सोळा ऑगस्टपासून सुरू होते आणि सगळी टीम तुमच्यासोबत मित्रांनो कोचिंगसाठी राहणार आहे आणि हजारो विद्यार्थ्यांना बँकर बनवणारी बोर्डेज करिअर अकॅडमी मागच्या पंचवीस वर्षापासून या सगळ्या एक्झामचं अतिशय डेडिकेटेड जे टीचर्स आहेत त्यांना सोबत घेऊन हे कोचिंग देते आहे. मित्रांनो बघूया नेमकी ही जाहिरात आहे, याच्याबद्दलची सगळी माहिती जी मी तुम्हाला आधी जे सांगितलंय की महत्वाचे विषय आपण याच्यात सगळे बघणार आहोत, जे आपल्याला फॉर्म भरताना, ॲप्लिकेशन ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना महत्वाचे असणार आहेत. मित्रांनो, जाहिरात आहे सव्वीस तारीख लास्ट डेट आहे, लक्षात ठेवा. सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासनं याच्या ऑनलाईन रजिस्ट्रेशनला सुरुवात झाली आहे आणि सव्वीस तारीख ही लास्ट डेट आहे मित्रांनो. ट्वेंटी सिक्स ऑफ ऑगस्ट शेवटची तारीख आहे. पण आता तुम्ही थोडीशी गडबड न करता लगेच आज नोटिफिकेशन आलंय आजच अप्लाय करण्याच्या भानगडीत न पडता एक तीन चार दिवस जाऊ द्या. या सगळ्या तीन चार दिवसामध्ये हे सगळं नोटिफिकेशन नीट वाचून घ्या आणि मगच मित्रांनो याला अप्लाय करा. बघूया आता या स्टेट वाईज वॅकन्सीज मित्रांनो आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की एस बी आय प्रोबेशनरी ऑफिसरमध्ये तुम्हाला भारतात कुठेही कुठल्याही स्टेटमध्ये तुमचं मतलब की आपको वहाँ जाना पडता है, म्हणजे तुम्हाला तिथे जावं लागतं. कुठल्याही स्टेटमध्ये तुम्हाला ती पोस्टिंग मिळू शकते. क्लेरिकलमध्ये असं नाही आहे, ज्या स्टेटमधनं तुम्ही अप्लाय करणार आहात त्या स्टेटमध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी एस बी आय क्लेरिकल देत असते. आणि असं स्टेट वाईज ज्या वॅकन्सीज मित्रांनो आहे त्या आपण बघूयात. आता याच्यामध्ये सप्टेंबरला याची प्रिलिमिनरी परीक्षा आहे आणि नोव्हेंबरमध्ये याची मेन्स आहे. ठीक आहे, बघूयात मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा विषय, स्टेट वाईज वॅकन्सीज आहेत, कोणत्या कोणत्या स्टेटमध्ये किती किती वॅकन्सीज आहेत ते इथे बघायला मिळत आहे. आता गुजरात जे आहे गांधीनगर सर्कल दिलेले आहेत मित्रांनो याच्यामध्ये, तर गुजरात स्टेटमध्ये जे आहे ते दोनशे वीस वॅकन्सीज आहेत. आंध्र प्रदेशमध्ये तीनशे दहा, त्यानंतर कर्नाटका दोनशे सत्तर, एम पी शंभर, छत्तीसगडमध्ये दोनशे वीस आहेत. आपण थोडं पुढे जाऊयात. राजस्थान एक चांगला नंबर, तामिळनाडूमध्ये तीनशे ऐंशी इतक्या वॅकन्सीज आहेत, दोनशे पन्नास तेलंगणामध्ये आहेत. पुढे आपण बघूयात उत्तर प्रदेशमध्ये चांगल्या वॅकन्सीज आहेत, पाचशे चौदा इतक्या वॅकन्सीज बघायला मिळतात. महाराष्ट्रात बघूयात वॅकन्सीज किती आहेत, चांगल्या वॅकन्सीज आहेत, चांगले नंबर आहेत मित्रांनो वॅकन्सीचे. महाराष्ट्रामध्ये तब्बल चारशे शहात्तर इतक्या वॅकन्सीज आहेत, जागा आहेत, चारशे शहात्तर जागा या महाराष्ट्रात बघायला मिळत आहेत. आणि याच्यामध्ये मग कॅटेगरी निहाय वॅकन्सीज ज्या आहेत त्या याचं बायफर्गेशन इथं दिलेलं आहे. अनरिझर्व कॅटेगरीच्या म्हणजे ओपन कॅटेगरीच्या दोनशे तेरा जागा आहेत मित्रांनो, बाकी ओबीसी एकशे सत्तावीस, एस सी सत्तेचाळीस, एस टी बेचाळीस आणि बाकी सगळ्या कॅटेगरी निहाय याच्यात जागा दिलेल्या आहेत. तुम्ही नीट वाचून घ्या. बोर्डेस करिअर अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा हे पी डी एफ मित्रांनो आहे, तिथनं तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. ठीक आहे, बघूयात अजून महत्वाचं जे आपल्या फॉर्म भरताना जे खूप महत्वाचे असतात आपण त्याच्याबद्दल इथे डिस्कस करणार आहोत. बघा मित्रांनो, एलिजिबिलिटी क्रायटेरिया, वयाची अट नेमकी काय आहे, तर इथे जे एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे खूप महत्वाचा पार्ट आहे की एक एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत हे वय कन्सिडर होणार आहे. किती? एक एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत. मिनिमम वय पाहिजे कमीत कमी वीस वर्ष, जास्तीत जास्त अठ्ठावीस वर्ष. ठीक आहे, मिनिमम वीस आणि मॅक्झिमम अठ्ठावीस हे अनरिझर्व कॅटेगरीसाठी, म्हणजे ओपन कॅटेगरी, सर्वसाधारण कॅटेगरीतनं जे उमेदवार येतात त्यांच्यासाठी, खुल्या प्रवर्गासाठी आपण ज्याला म्हणतो. आणि मग S C S T O B C नेहमीप्रमाणे ओबीसी तीन वर्ष, एस सी एस टी पाच वर्ष आणि बाकीचे सगळे P W B D general E W S दहा, P W B D O B C तेरा वर्ष, P W B D S C S T पंधरा वर्ष आणि बाकी सगळ्या ज्या एज रिलॅक्सेशन असतात प्रत्येक वेळेस त्याच पद्धतीनं मित्रांनो हे सुद्धा इथे असणार आहे. ठीक आहे, बघूयात पुढे अजून महत्वाचे जे पॉइंट्स आहेत ते कव्हर करण्याचा प्रयत्न आपण याच्यामध्ये मित्रांनो करणार आहोत. ठीक आहे, येस, एक्झाम पॅटर्न बद्दल बघण्याच्या आधी आपण थोडं येस इकडे एज रिलॅक्सेशन तर झालंय, बाकी बघूयात आपण नेमकं educational qualification, okay, eligibility reservation आहे तिकडे. हा एक अकॅडमिक क्वालिफिकेशन बघूयात मित्रांनो. नेमकं क्वालिफिकेशन बद्दलचा जो क्रायटेरिया आहे तो समजून घेऊ. हा खूप महत्वाचा आहे, कारण याच्यामध्ये ना बरेच कन्फ्युजन बऱ्याच कॅन्डिडेटला असते आणि एसबीआयने खूप चांगलं यावेळेचा हा क्रायटेरिया इथं एसबीआयचा बघायला मिळतोय. जे एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे ना हे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतच आहे, म्हणजे एकतीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत तुमची डिग्री जर का आली, जर तुम्ही Last Year Appear आहे, बघा कुठलाही ग्रॅज्युएट याला अप्लाय करू शकतो, पण जर तुम्ही Last Year Appear आहात तर बिलकुल मित्रांनो तुम्ही हे जे आहे हा फॉर्म तुम्ही भरून टाका, पण काळजी घ्या की एकतीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत तुमचा रिझल्ट यायला पाहिजे. आणि मला वाटतं बऱ्यापैकी रिझल्ट जे आहे ना एकतीस बारा म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत येतील, त्यामुळे लास्ट इयरचे कॅन्डिडेट अप्लाय करू शकतात. काळजी फक्त हीच असली पाहिजे किंवा आपला रिझल्ट एकतीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत लागणार आहे कन्फर्म जर का असेल तर अप्लाय करायला हरकत नाही. आता आपण जाऊयात मित्रांनो एक्झाम पॅटर्नकडे. एक्झाम पॅटर्न हा सेम आहे आणि मित्रांनो आता याच्या ज्या डेट्स आहेत एक्झामच्या डेट्स त्या जर का आपण पाहिल्या तर सप्टेंबर आणि नोव्हेंबर, म्हणजे सप्टेंबरमध्ये प्री आहे, नोव्हेंबरमध्ये मेन्स आहे आणि त्याच जवळपास ज्या आहेत त्या I B P एसच्या एक्झाम्स आहेत ना क्लरिकलच्या. म्हणजे तुम्ही आता ऑलरेडी तुमचं प्रिपरेशन सगळ्यांचं चालू आहे, तर याच या एका प्रिपरेशनमध्ये जे आहे या सगळ्या एक्झाम तुमच्या होऊन जातील, म्हणजे थोडक्यात तुम्ही प्रवाहात असता त्या अभ्यासाच्या, त्यामुळे फार प्रॉब्लेम येत नाही. बाकी Borde's Career Academy तुमच्या सोबत आहे मित्रांनो नेहमीप्रमाणे.
सोळा ऑगस्ट पासून ऑफलाईन बॅच सुरू होत आहे. सिलेक्शन प्रोसिजर कशी आहे, प्री मेन्स मित्रांनो याच्यामध्ये असणार आहे आणि एल पी टी आहे. ठीक आहे, प्री मध्ये बघूयात. तीन सेक्शन आहेत मित्रांनो, इंग्लिश, त्याच्यानंतर न्यूमरिकल ॲबिलिटी आणि रिझनिंग. इंग्लिशचे तीस प्रश्न आहेत, तीस मार्क आहेत. रिझनिंग पस्तीस, पस्तीस मार्क, पस्तीस क्वेश्चन न्यूमरिकल ॲबिलिटीचे आणि पस्तीस मार्क. सगळ्यांना वीस वीस मिनिटाचा वेळ आहे. सेक्शनल कट ऑफ नाही आहे, ओव्हरऑल कट ऑफ बघितलं जाणार आहे. म्हणजे थोडक्यात जर एखादा कॅन्डिडेट जर का न्यूमरिकल ॲबिलिटीमध्ये वीक असेल मॅथ्समध्ये, तर तो या दोन सेक्शनमध्ये मार्क्स कव्हर करू शकतो, किंवा कुठल्या एखाद्या सब्जेक्टमध्ये आपण वीक आहे तर इकडे कव्हर करण्याचे चान्सेस जास्त आहेत, मेन्सला जाण्याचे चान्सेस याच्यामुळे वाढतात. ठीक आहे, बाकी प्रीचे मार्क्स जे आहेत ते कन्सिडर होणार नाही आहेत सिलेक्शनच्या वेळेस, ते होणार फक्त आणि फक्त मेन्सचे आहे. वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग आहे. इकडे बघूया मेन्स मध्ये काय आहे ते बघून घेऊ. चार वेगवेगळे सेक्शन मित्रांनो बघायला मिळतात. त्याच्यामध्ये जनरल अवेअरनेस जे आहे, जनरल आणि फायनान्शियल अवेअरनेस, याचे तब्बल पन्नास प्रश्न आहेत आणि पन्नास मार्क आहेत. म्हणजे दोनशे मार्कांपैकी पन्नास मार्क जे आहेत ते फक्त आणि फक्त जनरल अवेअरनेसला आहेत. म्हणजे पन्नास म्हणजे जवळपास येस म्हणजे ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट, म्हणजे पंचवीस टक्के जे आहे, ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट जे मार्क्स आहे हे फक्त आणि फक्त जनरल अवेअरनेसला आहे. म्हणून जनरल अवेअरनेसची तयारी तुम्हाला डे वन म्हणजे आजपासूनच तुम्हाला सुरू करून टाकायची आहे, है ना. Pre mains September, pre mains नोव्हेंबरमध्ये आहे, त्याच्यामुळे तुम्हाला भरपूर वेळ आहे. सहा महिन्याचं आधीच नोव्हेंबरपासनं मागे सहा महिने जा आणि अवेअरनेसला सुरुवात करून टाका, करंट अफेअर्स वाचायला सुरुवात करा. इंग्लिश लँग्वेज आहे, चाळीस प्रश्न आहेत, चाळीस मार्क आहेत मित्रांनो, पस्तीस मिनिटं आहेत जनरल अवेअरनेसला पण आणि इंग्लिशला पण. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आहे, पन्नास प्रश्न पन्नास मार्क आहेत, पंचेचाळीस प्रश्न आहेत. रिझनिंगमध्ये आणि कम्प्युटरचे काही क्वेश्चन आहेत, पन्नास प्रश्न आहेत, साठ मार्क आहेत. सगळ्यांसाठी वेळ सेपरेट सेपरेट दिलेले आहे. दोनशे मार्क असणार आहेत, एकशे नव्वद प्रश्न आहेत, दोन तास चाळीस मिनिटं आहेत. सेक्शनल कट ऑफ इकडे मात्र आहे आणि हेच मार्क कन्सिडर होणार आहेत सिलेक्शनसाठी. ठीक आहे, निगेटिव्ह मार्किंग वन फोर्थ मित्रांनो आहेच. आता इकडे जे एल पी टी जे होणार आहे मित्रांनो, इकडे एल पी टी टेस्ट जी होणार आहे ती त्या कॅन्डिडेटसाठी आहे की जे कॅन्डिडेट्स आपलं स्टेट सोडून बाकीच्या स्टेटमध्ये मित्रांनो अप्लाय करणार आहे, त्याच्यासाठीची ती एल पी टी टेस्ट आहे, लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट जी आहे ती त्या पद्धतीची टेस्ट आहे. आता त्याच्यामध्ये नेमकं काय ते आपण बघून घेऊ. लोकल लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट त्याला म्हणलं आहे. तर आता लोकल लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्टमध्ये व्हर्बल टेस्ट आहे, वीस मार्काची आहे आणि नॉन व्हर्बल टेस्टमध्ये ऑब्जेक्टिव्ह सब्जेक्टिव्ह आहे, तीन तीन प्रश्न आहेत, पंधरा पंधरा मार्काची ती आहे. आता व्हर्बल टेस्टचा अर्थ असा होतो की म्हणजे बोलता येतं का, थोडक्यात तुम्हाला बोलता येतं का ती बघण्यासाठी जी व्हर्बल टेस्ट आहे आणि ती लोकल लँग्वेज आहे. आणि नॉन व्हर्बल टेस्टमध्ये सब्जेक्टिव्ह आणि ऑब्जेक्टिव्ह, ऑब्जेक्टिव्ह म्हणजे Fill in the blanks objective paper असतो, त्याप्रमाणे काही क्वेश्चन्स आहेत. पंधरा मार्क आहेत आणि सब्जेक्टिव्ह म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह आहे. ते लोकल लँग्वेज तुम्हाला नुसती बोलताच येते का लिहिता पण येते, समजते पण, याच्यासाठीची ही मित्रांनो लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट आहे. पण ही टेस्ट जी आहे ही दुसऱ्या स्टेटमध्ये तुम्ही जेव्हा अप्लाय करणार आहात तेव्हा तुम्हाला मित्रांनो ही द्यावी लागणार आहे, हे तुम्हाला समजून इथे घेणं फार आवश्यक आहे. त्यामुळे ज्या लँग्वेजवर ज्या स्टेटचे तुम्ही आहात तिथनंच अप्लाय करा मित्रांनो, कारण या बाकीच्या भानगडी मग त्याच्यामध्ये येत नाहीत. आणि चांगल्या जागा महाराष्ट्रात मित्रांनो आहे, त्यामुळे चारशे जवळपास फोर सेव्हन्टी सिक्स वॅकन्सीज आहेत. फार इकडे तिकडे काही जाण्यात पॉईंट पण नाही आणि जाऊन पण नाही. प्रोबेशन पिरियड आहे मित्रांनो, सिलेक्शन झाल्याच्या नंतर आणि त्याच्यानंतर तुमचं जे आहे ते कन्फर्मेशन येत असतं. बाकी मेन्स एक्झाम, प्रिलिमिनरी एक्झामच्या वेळेस काय काय सगळे तुम्हाला केअर करायचे आहे आणि याच्याबद्दलची सगळी माहिती याच्यामध्ये दिलेली आहे मित्रांनो. फीस किती आहे ऑनलाईन रजिस्ट्रेशनची, तर फीस किती तुम्हाला भरायची आहे फॉर्म भरताना, S C S T candidate जे आहेत, P W B D candidate यांच्यासाठी फीस नाही आहे. जनरल, ओबीसी आणि ई डब्ल्यू साठी सातशे पन्नास रुपये इतकी मित्रांनो ही फीस ऑनलाईन ॲप्लिकेशन फीस असणार आहे. ठीक आहे, मला असं वाटतंय बाकी आता एक्झाम पॅटर्न आपण बघितलाय, एचा क्रायटेरिया तुमचा मित्रांनो क्लिअर झालाय, एक्झाम पॅटर्न मी आता सांगितलाय. त्याच्यानंतर क्वालिफिकेशन बद्दलची माहिती तुम्हाला मिळाली आहे, महाराष्ट्रामध्ये जागा किती आहेत आपल्या स्टेटमध्ये याचीही माहिती तुम्हाला मिळाली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की लँग्वेज जी लोकल लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट आहे त्याच्याबद्दलचं जे कन्फ्युजन आहे, बरेच कॉल कालपासनं जे येत आहेत किंवा सकाळपासनं जे बघायला मिळतात ते कॉल्स किंवा इथे डायरेक्ट व्हिजिट करून स्टुडंट विचारताय, तर ते तुमचं क्लिअर झालेलं असेल. आणि मला असं वाटतं की सगळे डाऊट्स तुमचे या व्हिडिओमध्ये या नोटिफिकेशनबद्दलचे क्लिअर झाले असतील. बाकी अजून काही डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला मित्रांनो विसरू नका. आणि सोळा ऑगस्टपासून बोर्डेज करिअर अकॅडमीची ऑफलाईन बॅच, इव्हिनिंग बॅच आहे मित्रांनो, त्याची संपूर्ण डिटेल तुम्हाला एक एक ते दोन दिवसात कळेलच. ही बॅच जी आहे ती डेडिकेटेड कोचिंग जर का तुम्हाला घ्यायचं आहे तर ही बॅच जॉईन करायला विसरू नका. छत्रपती संभाजीनगरला उस्मानपुरामध्ये मेन ब्रँच बोर्डेज करिअर अकॅडमीची आहे. हेल्पलाईन नंबर दिलेले आहेत, तिथे मित्रांनो जाऊन कॉल करा किंवा डायरेक्ट व्हिजिट करा. चला इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.